शिंगमे नाईक गावात किरकोळ वादातून मारहाण आदिवासी समाजाला न्याय मिळावा यासाठी कार्यकर्त्यांची एमआयडीसी पोलीस ठाण्यात धाव नगर तालुक्यातील शिंगमे नाईक गावात किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीच्या घटनेमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले या घटनेनंतर अन्याय निवारण समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे आणि एकलव्य संघटनेचे तालुकाध्यक्ष राजू पवार यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी ने, एमआयडीसी पोलीस ठाण्यात धाव घेतली आदिवासी समाजातील पीडितांना न्याय मिळावा तसेच आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी पोलिसांकडे केली केली या संदर्भात पोलिसांनी तातडीने चौकशी सुरु असून संबंधित प्रकरणात योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन या घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण शांतता असून अधिकाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केले एटीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी आयनुल शेख नगर नगर तालुक्यातील शिंगे आदिवासी समाजाचे जे त्यांचा रोज शेती व्यवसाय कामाला जाऊन उदाहरणे चालतो अशाच एक आदिवासी समाजाच्या त्या गावातील प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी व ते इतर लोकांनी त्यांच्यावर जाणीवपूर्वक हल्ला करून महिलांना सुद्धा मारहाण केली तर भारत स्वतंत्र होऊन इतके वर्ष झाले परंतु आजही आदिवासी समाजाला अन्याय सहन करावा लागतो ही शोकंत कच बाब या आलियानगर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे तर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीनं आम्ही या एमआयडीसी पोलिसेशन येथे आलो परंतु जाणीवपूर्वक महिलांची कुठलीही तक्रार दा आ, आ, सर, दाखल न करून घेता त्यांच्या आदिवासी समाजाच्या एंटरसिटी ऍक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता परंतु जाणीवपूर्वक पोलीस प्रशासनाने या आदिवासी समाजाला आजही अन्याय करून त्यांना न्याय दिलेला नाही म्हणून अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने व इतर एकलव्य संघटनेच्या वतीने आम्ही पोलीस अधीक्षक यांना भेटून उद्या निवेदन देणार आहोत सदार त्या विरोध म्हणजे ज्या लोकांनी मारहाण केली त्या लोकांवर आणि त्यासाठी अॅक्ट नुसार गुन्हा दाखल करून येथील इतर ये, ये एका व्यक्तीवर त्यांनी सुद्धा एक मारहाण करून त्यांचा हात फ्रॅक्चर आहे त्या कलमनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यातील गावातील परिस्थिती लोकांनी गाव बंद करून त्या समाजावर अन्याय करून त्या गावात त्या समाजाला लाईट बंद केली त्यांचं पाणी बंद केलं त्यांना मुलांना सुद्धा म्हणजे लेडीजांना धमकी देऊन तुमच्या मुलांना सुद्धा आम्ही शाळेत येऊन देणार नाही त्याचबरोबर त्यांची किरण सुद्धा बंद केलेली आहेत तर या समाजाच्या न्याय मिळण्यासाठी आम्ही उद्या पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन जर त्याप्रमाणे गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत धन्यवाद काल शिंग्या गावामध्ये दोन समाजामध्ये एक किरकोळ वाद झाले किरकोळ वाद झाला असताना काही समाज आणि त्याला एक वेगळं वेगळं वळण देऊन आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने ते तक्रारी दाखल केल्या की बिर्ल समाज लो, समाजाचे लोक ते वाळू माफी आहेत आणि त्यांचे लय मोठे घर आहेत ते मोठे पैसे वाले आहेत असे एक त्या गावाच्या सरपंच किंवा तिथल्या स्थानिक लोकांनी ते बिर्ल समाजाला टार्गेट केलं आणि असं करतानी समाजावर पाच पन्नास शंभर लोकांनी येऊन हम हल्ला करून आणि त्यांना बेदम मारहाण केली मारहाणी झालेली असताना काही लोकांनी समजून सांगितलं की आम्ही सगळे मिळून आपण एकत्र बसून हे प्रकरण मिटून घेऊ आणि असं गोळीत धरतानी बिल्ल समाजाचे कार्यकर्ते शांत बसले आणि शांत बसले असताना त्या लोकांनी येऊन खोटे नाटे गुन्हे दाखल केले का रात्री बारा वाजता येऊन हा लेडीज ला जबर मारहानी केली आणि तेवढं असताना मग ते बिल्ल समाजाचे कार्यकर्त्यांनी आम्ही एकलविध संघटनेचे कार्यकर्ते आहोत त्यांनी आम्हाला कळवलं की साहेब असं असं झालं की आम्हाला आमच्यावर अन्याय झाला आमच्यावर मारहाण झाली म्हणून आम्ही सगळे एकलव्य संघटनेचे कार्यकर्ते आज एम आय डी सी पोलीस स्टेशनला आज जमलो आहोत सकाळी दहा वाजल्यापासून सगळे लोक दहा वाजल्यापासून येऊन बसले असताना इथल्या पोलीस प्रशासनाने त्यांची काही फिर्याद मनासारखी घेतली नाही म्हणून माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे तर तुम्ही फिर्याद व्यवस्थित अठरा सिटी गुन्हे आदिवासी ऍक्ट प्रमाणे गुन्हे दाखल करून घ्यावा अन्यथा आम्ही उद्या सकाळी अकरा वाजता एस पी ऑफिस येथे निवेदन देऊन उपसणाला बसणार आहोत